आपण नेहमी ऐकतो की भारतीय विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी जातात. कोणी अमेरिकेमध्ये जातो, कोणी युरोपमध्ये, तर काही रशियामध्ये डॉक्टर होण्यासाठी जातात. पण कल्पना करा, जर तुम्ही शिक्षणासाठी परदेशात जाताय आणि काही वर्षांमध्येच युद्ध सुरू होतं आणि त्या युद्धात तुम्हीच एका देशाच्या आर्मीमध्ये सैनिक म्हणून सामील होताय. हो, ही गोष्ट अगदी खरी आहे आणि ती घडली आहे गुजरातच्या साहिल मोहम्मद हुसेन नावाच्या विद्यार्थ्यासोबत. आज आपण जाणून घेणार आहोत रशियात शिकायला गेलेला भारतीय विद्यार्थी रशियन आर्मीमध्ये कसा पोहोचला. साहिल गुजरातचा रहिवासी आणि त्याचं स्वप्न होतं डॉक्टर बनण्याचं आणि म्हणूनच तो रशियातल्या एका मेडिकल कॉलेजमध्ये त्याने प्रवेश घेतला. सगळं सुरळीत सुरू होतं, पण त्याच दरम्यान सुरू झालं रशिया आणि युक्रेनचं युद्ध. देशभरात लष्कराची गरज वाढली गेली. रशियन सरकारनं एक नवं धोरण आणलं. जो परदेशी नागरिक रशियन आर्मीमध्ये सामील होईल त्याला रशियन नागरिकत्व दिलं जाईल. आणि ही बातमी सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली आणि त्यात आपला साहिलही होता. साहिलने विचार केला, इथे राहायचंय तर नागरिकत्व मिळणं चांगलंच आहे आणि त्यामुळे त्याने अर्ज केला आणि काही काळानंतर त्याला प्रशिक्षणासाठी बोलावलं गेलं. सुरुवातीचे काही दिवस कठीण होते, अवघड होते, भाषेची अडचण येत होती, तिथलं हवामान, वातावरण आणि सैनिक प्रशिक्षणाचं प्रेशर हे वेगळंच होतं. पण तो मागे हटला नाही. रशियन आर्मीमध्ये राहून त्यानं सगळं समजावून घेतलं, ट्रेनिंग पूर्ण केलं आणि शेवटी तो अधिकृतपणे सैनिक बनला. आज साहिल रशियन आर्मीमध्ये सेवा देतोय आणि त्याचं म्हणणं असं आहे की मला डॉक्टर व्हायचं होतं, पण नशिबानं मला वेगळ्याच रस्त्यावरती आणलंय. तो अजूनही रशियामध्येच आहे, पण त्याचं कुटुंब भारतात सतत संपर्कात आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की त्याचा निर्णय धाडसी होता, पण त्याचं मन अजूनही भारतीयच आहे. ही गोष्ट फक्त एका विद्यार्थ्याची नाहीये, ही गोष्ट आहे त्याच्या भारतीय वृत्तीची. जिथं जाईल तिथं मेहनत, धैर्य आणि कर्तव्य निभावण्याची ताकद घेऊन जाण्याची. साहिल मोहम्मद हुसेनचं हे उदाहरण दाखवून देतं की कधी कधी आयुष्य आपल्याला ठरलेल्या मार्गांवरती न जाता नवीन दिशा दाखवतं आणि तीच दिशा आपली ओळख बनते. तुम्हाला ही रिअल स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच रिअल अनोख्या स्टोरीज जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.